आणि आपली फायनल ट्रेन येते बघा इकडे 01139, ही आहे नागपूर मडगाव एक्सप्रेस. शॉवरवाला पाऊस आहे. पुढे आता नजारे बघायला मस्त मिळतील आपल्याला. गावाकडचा कोकणातला प्रवास भारी ना. रिक्षावाले आपली वाट बघतायत दोन दोन डोळ्यांनी. आणि हा राजापूरचा आपला रेल्वे स्टेशन. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय राजापूरला कोकण रेल्वेचा प्रवास करून. 5:44च्या टायमिंग होता ट्रेनचा, पण ट्रेन झाले लेट. नागपूरवरून सुटती ती ट्रेन आहे, मडगावला जाणार ती ट्रेन. तर पावसाळ्याचे दिवस आहे, त्यावेळेस कोकण रेल्वेने प्रवास करायची मजा काही वेगळीच असते. 2 दिवस आमच्यासाठी काढलेत आम्ही, इकडे वर्ष आहे आणि आम्ही 2 दिवस जरा राजापूर फिरूया म्हटलं. रत्नागिरीला गेलो आहे, कोकणातले गावाकडचे व्हिडिओ खूप सारे केलेत, पण म्हटलं 2 दिवसामध्ये आपण थोडंसं बाकीच्या पण गोष्टी एक्सप्लोर करू. इकडे बॅग आहे आमची आणि पाठीवरची बॅग, जास्त काय सामान घेतलेलं नाही आहे. 8:08 काहीतरी टायमिंग दाखवतोय पनवेल स्टेशनला. तिकडे पोचू पहिलं, रिक्षाने जाऊया स्टेशनला पहिलं. उतरलोय पनवेल स्टेशन. आमच्या स्टेशनचा एरिया सकाळच्या वेळेस खूप गर्दी असते इकडे. 01139 8:38 दाखवते टायमिंग. जाणारी गर्दी कमी आहे, इथे एरवी गर्दी खूप असते. तेजस ही सकाळी 7 वाजता जाते आमच्याकडून. बघा मडगाव. आज ही पण लेट झालंय, म्हणजे आमची ट्रेन आता पाहिजे पाठवून येईल बहुतेक. 22119 तेजस एक्सप्रेस. या ट्रेनने प्रवास केलाय गावचा, छान वाटतं. आम्ही 2 दिवसापूर्वी रिझर्वेशन केलंय, त्या ट्रेनची तिकीट अवेलेबल होती. तशी ही ट्रेन खालीच आहे, पण आम्हाला जायचं राजापूरला. राजापूरला थांबत नाही ट्रेन. आता गणपती बाप्पाचा उत्सव येते, त्यावेळेस तर ह्या ट्रेनला खचाखच गर्दी असते. कोकण कन्या. आमची ट्रेन लेट झाली, 9 वाजता दाखवते, जवळजवळ 4 तास लेट आहे गाडी आमची. आतापर्यंत 2 ते 3 ट्रेन क्रॉस झाल्या, पण ठीक आहे, जाऊया आपण. आणि आपली फायनल ट्रेन येते बघा इकडे 01139, ही आहे नागपूर मडगाव एक्सप्रेस. जुनी आहे ट्रेन. S5मध्ये आपलं तिकीट आहे नागपूर मडगाव. हे बघा निवांत जायला वाटतं. ही आता थांबत तर माझं इथला पुढचा स्टॉप रोहा आहे. आपले ट्रेन आले, बसची आतमध्ये जाऊ. 30 आणि 26, 30 आणि 26. हा इथेच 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 पनवेल ते राजापूरचा प्रवास करूया आता. डब्यात तशी गर्दी म्हणजे आहे, कारण ही ट्रेन नागपूरहून आली ना, त्यामुळे बऱ्यापैकी पब्लिक आहे इथे, पॅसेंजर आहेत. घरचीच आहे, आपले भाऊ विकतात इकडे.
हा, त्याच्यामुळे नाही तर आम्ही आतापर्यंत चहा प्यायला गेलो मग.
पहिलं म्हटलं टेस्ट काय, वर्षाने टेस्ट केला, छान चाय आहे. म्हणजे नागपूरचे तुम्ही सगळे, तुम्ही पण तिकडे पाऊस आहे का नागपूरला? आहे येऊन जाऊन. हे खेडपर्यंत आहेत आमच्यासोबत ना.
सहप्रवासी. तुम्हाला आतापर्यंत बरेच ट्रेनचे प्रवास दाखवलेत, त्यातला आजचा एक हा वर्षाने मी चाललोय राजापूरला. कोकण रेल्वेचा आपला हा प्रवास. पूर्ण ट्रेन लांबून दिसते बघा कशी, पूर्ण खाली वाकली एकदम. आम्ही सीट चेंज केली, इकडे खाली होती ट्रेन, म्हणजे पूर्ण सीट त्या साईडला सीट पूर्ण खाली आहेत.
हा, ते मस्त वाटतं जरा.
वर्षाला म्हटलं जरा बघत बघत जाऊया, मस्त प्रवास करूया, जरा आनंद घेत जाऊया.
निसर्गाचा आनंद घेत जातोय.
रत्नागिरी दिवा ट्रेन गेली बघा इकडून क्रॉस झाली आणि आपली ट्रेन इकडे आले. किती वाजता आली बघा, बरोबर 11 वाजता, 10 वाजता पनवेलवरून सुटली. आणि चला आता आपली इथे ट्रेन सुटते, पटापट जाऊया, नाहीतर राहायचो इथेच. पनवेल ते रोहा. आता इथून पुढचा स्टॉप माणगाव. आणि आता तुम्हाला माहिती आहे एक महिना राहिला आहे आपला गणपती सणानिमित्त सगळेजण गावी जाणार. आणि या सणानिमित्त तुम्ही अशा ट्रेन कुठलीही म्हणा, कोकणातली ट्रेन पूर्ण खचाखच एकदम पूर्ण ट्रेन असतात. तुम्हाला पाय ठेवायला जागा नसते, एवढ्या पूर्ण फुल असतात ट्रेन. आता या पूर्ण अगदी 10 दिवस गणपती सणातले पाठचे पुढचे आणि फुल जाम गर्दी असणार. माणसं आहेत इकडे पूर्ण पुढे खाली झालं आहे, पूर्ण इकडे पण खाली झालं आहे. आमची सीट इकडे होती, या साईडला आमची सीट होती. पूर्ण ट्रेनमध्ये नेमकीच माणसं आहेत, पूर्ण खाली झाली ट्रेन. वर्षाने येताना केळी आणि काय काय आणलेस रे?
केळी आणि हे आणले, डाळिंब.
डाळिंब. घरातनं एक्स्ट्रा थोडंसं असं आम्ही आणलेलं काहीतरी खाण्यासाठी. श्वेता भाज्या मस्त लावलीत ना. माणगाव आलं, माणगाव आलं पण माणगाव आहे बघ. कोलाड कधी गेला माहितीच नाही पडला. माणगावचे सबस्क्राईब मंडळी नक्की लाईक करा, कमेंट करा. माझी इच्छा होती पावसाळ्यात कोकण रेल्वेचा प्रवास करायचा आहे, म्हणजे गेल्या महिन्यातच करणार होतो भर पावसात, पण ते राहून गेलं होतं. माणगावचे पॅसेंजर उतरले इकडे, जे नागपूर साईडने वगैरे आले असतील ते. चला चला चला.
ट्रेन येतो म्हणते आता.
<laughs> मराठवाडा विदर्भातली मंडळी त्यांची भाषाच वेगळी इकडे.
बे रेल्वे चालला बे, उतरा बे.
बे उतरा बे. <laughs>
चिकी लोणावळा जेली चॉकलेट्स.
कोरलेवाले आपले भेटलेत गाववाले. माणगावच्या इकडे आल्यानं पूर्ण वातावरण चेंज झालंय. इकडे पाऊस पडायला सुरुवात झाली, शॉवरवाला पाऊस आहे. पुढे आता नजारे बघायला मस्त मिळतील आपल्याला. गावाकडचा कोकणातला प्रवास. माणगावला काकडी फेमस आहे.
बऱ्याच काकड्या झाल्या आता.
इकडे काकी आल्यात विकायला काकडी, 20 रुपये. आम्ही काकडी घेतोय, मस्त मीठ लावून द्या.
पान पण आहे.
कुड्याच्या पानामध्ये मस्त ना, कुड्याच्या पानामध्ये.
पचायला पण छान. प्रवासामध्ये असं काहीतरी हलका फुलकाच खायचं आणि खुसखुशीत आहे एकदम, फ्रेश आहे एकदम.
आता आले भेल.
भेळ आणि काकडीचा आमचा नाश्ता होता मस्त. बाहेर मस्त निसर्गरम्य वातावरण. वीर स्टेशन आला वीर. आम्हाला जर गावाला जायचं असेल ना तर इथे उतरायला लागेल वीरला. मुंबई गोवा हायवेवरून प्रवास करताना टोल फाट्यावरून आम्ही राईट घेतो आणि आमच्या गावाला यायचा रस्ता लागतो. 3 तासाचा प्रवास आहे आमच्या गावावरून इथून. दासगाव दासगाव माणगाव सोडल्यानंतर आपला जो हा इकडे पूल लागतो ना, एक नंबर नजारा तो सावित्री नदीवरचा. एक गावच सुंदर आहे एकदम बघायला. ड्रोन शॉट करता येतात तिकडे. आजूबाजूला असे गावं सोडत सोडत पुढे चाललंय. असे नजारे बघत बघत जायचं. गाडीमध्ये तुम्हाला प्रत्येक मिनिटा मिनिटाला काय ना काहीतरी नवीन नवीन येत आहे.
खाऊ खाऊ.
फुल टाइमपास. इकडे पण पाऊस आहे, थंडगार वातावरण आहे एकदम. अशा वातावरणात प्रवास करायला आम्हाला वाटलं होतं जास्त पाऊस पण नको, एकदा रिमझिम पाऊस पाहिजे, तसंच पाऊस आहे. बरेच जण उतरले इकडे. बरेच जण कोकण फिरायला आलेले असतात, तसे फोटो सेशन करतात. विन्हेरेला आलोय. ट्रेनमधले बरेच जण उतरले आणि खाली फोटो सेशन करतात. कोकण रेल्वेने प्रवास करायची मजा वेगळीच असते ते म्हणजे पावसाळ्यामध्ये.
गावाकडचा प्रवास मस्त वाटतो असा ट्रेनने.
मस्त वाटतंय.
कधीतरी ऑफ सीझनला असं गेलो ना, फील भारी वाटतं एकदम. पूर्ण ट्रेन खाली आहे. आम्ही आता जरा इकडे थोडासा रेस्ट पण करतोय, म्हणजे आराम करायला बरं आहे. आम्ही स्लीपर सीट बुक केले ना, आणि अजूनपर्यंत कोण TC तर कोण चेक करायला आलेलं नाही. महिन्याभरात आहे ना पूर्ण गणपती सीझन निमित्त सगळ्यांचे बुकिंग झालेले असणार ऑलरेडी, रेल्वे रिझर्वेशन तिकीट.
हो ना.
आणि त्यावेळेस इथे एवढी गर्दी असते ना, म्हणजे तुम्ही विचार कराल ना, पूर्ण खचाखच चाकरमाने आपले गावचे मंडळी कसे कसे प्रवास करतात काय माहिती.
आणि मेन त्यांचं सामान असणार. हा, प्रत्येकाचं.
सामान असतं प्रत्येकाचं गणपती सणानिमित्त. हे बघा वरती असं पूर्ण हे सगळं पॅक असतं सगळं. आता जी अशी ट्रेन दिसते ना खाली, ती पुढच्या 10 दिवसा 20 दिवसानंतर दिसणारच नाही.
हम्म.
आम्हाला असं फिरायला तर काम आमचं बोलतो ना, एक प्रकारचं कामच आहे असं म्हटलं तर आम्ही दर आठवड्याला कुठे कुठे फिरू शकतो, फिरायला पाहिजे. पण सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही या गोष्टी करत असतो.
सगळ्या गोष्टी बघावं लागतं.
काय करायचं, बॅकग्राऊंडला पण बऱ्याच गोष्टी आहेत, त्या कशा मॅनेज करायच्या, ते सगळं करून करायला लागतं. म्हणजे असं नाही की बॅग घेतली निघालो चला. खूप विचार करतो दर शनिवार रविवार कुठे जाऊया, म्हणजे 2 दिवसात आमचे 4 दिवसाचे किंवा आठवड्याभराचे पूर्ण शूटिंग होईल एवढा आम्ही 2 दिवसात फिरू शकतो.
नाही.
पण ते शक्य नाही होत कधी कधी.
मुलं लहान आहेत, बघावं लागतं सगळ्या गोष्टी.
हां, सगळं करावं लागतं.
हम्म.
मुलं थोडी मोठी झाली की बऱ्याच गोष्टी फिरायला वगैरे करायला मिळतील आपल्या मनासारख्या. खरं म्हटलं तर आपल्या जीवनामध्ये येऊन आपल्या मनासारख्या गोष्टी करणं ह्यासाठीच तर हे खरं जीवन आहे. पण आपण कुठेतरी कॉम्प्रोमाइज करतो, कुठेतरी तडजोड करायला बघतो आणि त्यामुळे आपल्याला हवं तसं जगता येत नाही.
जीवन. पण देव कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला जिम्मेदारी दिलेलीच असते.
हां,
एक संसार प्रपंच हा एक जिम्मेदारीच आहे. असं म्हणायला गेलं तर माणूस एकटा पण आनंदी राहू शकतो.
बरोबर.
मी नाही लग्न करणार, असंच राहीन.
जबाबदाऱ्या पण दिल्यात सोबत.
हां, पण ते सोबत जबाबदारी घेऊन संसार प्रपंच करून तुम्ही आयुष्याचा आनंद घ्या, त्यात वेगळी मजा आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां, नाही तर तुम्ही एकटा आलात ना एकटाच गेलात त्याला काही अर्थ नाही.
हां, अर्थ नाही ना.
नुसतं मग बोललो अरे जीवन आहे तर जगून घेऊया आणि निघूया, असं नसतं.
बघूया. मस्त.
बऱ्याच गोष्टी आपल्यावर डिपेंड पण असतात बऱ्याच.
हां,
तर त्या हां.
आपल्यासोबत इतरांना आनंद देणं, त्यांच्यासोबत आनंदात सहभागी होणं, हे एक वेगळी मजा असते.
हां, हां, हां. ते पण आहे. आणि प्रवास म्हटला ना की त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टींचा उलगडा होतो. म्हणजे आपण आपल्या आयुष्यात पण काही गोष्टी असतात ना, काही गोष्टी अडलेल्या त्याच्या पण काही सुटतात, त्यातनं बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात.
शिकायला मिळतं. जेव्हा आपण एकत्र राहतो प्रत्येकामध्ये, तेव्हा काही ना काहीतरी नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतं.
हम्म, हम्म. नवीन बघायला मिळतं. हां,
आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे प्रसंग, ह्या सगळ्या गोष्टी असतात सगळ्यांच्या.
आलेले आहेत. हां, जो करोडपती अब्जोपती आहे ना, त्याच्या पण आयुष्यात प्रसंग आहेत.
असं नाही कोणच नाही आहे. हां, आहेत.
पण ह्या प्रसंगाच्या वेळेस स्टेबल राहणं आणि त्यातनं ते बाहेर येणं आणि त्यानंतर मग त्या गोष्टीसोबत असताना पण सर्व्हाइव्ह करणं, हेच जीवन आहे खरं.
तर आता हे ट्रेन थांबले म्हणून आम्ही निवांत असं जरा विचार करत होतो.
<chuckles> बसलो होतो.
हां, जरा विचार भरपूर येतात काय काय असे शांत असल्यावर.
<chuckles>
आता गावाला जायची सगळ्यांची ओढ असणार आहे, तयारी लगबग, बऱ्याच जणांची तिकीटं काढून झालेली असणार आहेत रेल्वेची, तर शॉपिंग आणि ह्या गोष्टी असणार आहेत.
शॉपिंग.
तर म्हटलं चला तुम्हाला एक गावचा फील पण करवतो. गावाला जायच्या अगोदर असं पूर्ण प्रत्येकाला एक असं काहीतरी बघायचं असतं. बऱ्याच जणांना ह्या ट्रेनबद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल तर 01139 ही ट्रेन नागपूरवरून सुटते ती मडगावपर्यंत. अगदी शॉर्टर जो रूट आहे ना, म्हणजे ह्या ट्रेनसाठी, ह्या प्रवासासाठी, म्हणजे नागपूरवरून मडगावला जायचा तो हाच रूट आहे ह्या ट्रेनचा. ह्या ट्रेनने प्रवास करतात लोक. कोकण रेल्वे 26 तास घेते ही ट्रेन, म्हणजे जवळजवळ 24 थांबे आहेत. ही ट्रेन नागपूरवरून 2 वेळा सुटते आठवड्यातनं, म्हणजे एक बुधवारी सुटते आणि शनिवारी सुटते. आणि आम्ही ह्या ट्रेनची तिकीट जी बुक केली स्लीपरची, ती 390 रुपये पर पर्सन आहे आमची, पनवेल ते राजापूर. आमच्या आजूबाजूचे सगळे पॅसेंजर कुठे गेले काय माहिती, उतरले की काय. कुठली ट्रेन आहे? तिरुनेलवेली दादर. अशा ट्रेनच्या क्रॉसिंग असतात म्हणून थांबायला लागतात ट्रेन. हवा हिरवा झेंडा दाखवला. कोकण रेल्वेचे सिंगल ट्रॅक आहे, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. जेव्हा डबल ट्रॅक होईल कुठे तेव्हा बरोबर. आता हा इकडे क्रॉसिंगसाठीच डबल 2 ट्रॅक आहेत, आता सिंगल रूटवरूनच जाते ट्रेन, त्यामुळे क्रॉसिंगला खूप लेट होतं ट्रेन. नाहीतर मग आपली ट्रेन तर आणखीन पटापट पोहोचली असती. ट्रेन लेट झाली ना की मग ती ट्रेन लेटच होणार. आला आपला खेड आला. खेडला पोचायला आम्हाला किती वाजले? बरोबर 1:30 वाजले. विचार करा. भारी भारी असे सीन बघायला मिळतात ना. मस्त मस्त वॉटरफॉल आहे तिकडे. किती लांब आहे तो, हे बघ किती लांब आहे. असे भरपूर वॉटरफॉल बघायला मिळतात रस्त्याला या ट्रेनने प्रवास करताना. पूर्ण शेती आहे इकडे, भात लावणी झालेली आहे पूर्ण. ट्रेन बरीच लेट झाली आहे. निवांत जाऊया. आता भूक पण लागली आम्हाला, कारण नाश्ता केला सगळा जिरलाय. दुपारची जेवणाची वेळ झाली, पण आता आम्ही काही ऑर्डर नाही केलं आहे. बघू पुढे आता कसं काय ते. आपण आता चिपळूणमध्ये प्रवेश करणार आहोत. चिपळूणमध्ये आलोच ऑलमोस्ट. परशुराम घाट चिपळूणमध्ये. फटाफट व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा तुमच्या गावाचं नाव. इकडे चिपळूणमधून कोण कोण व्हिडिओ आपले बघतोय. वडापाववाले आले.
पाणी, कोल्ड्रिंक, वडापाव, वडापाव, वडापाव.
इकडे स्टॉप आहे या ट्रेनचा. पूर्ण खाली मोकळं आहे सगळं. संगमेश्वर रोड. वाजले 3:30, खूपच लेट झाले ट्रेन आपले. भोके आलं, भोके गाव, भोके स्टेशन. त्याचे उक्षी आणि बोकेच्या मध्ये जो टनल गेला 6.5 किलोमीटर, 6.5 किलोमीटरचा टनल आहे. एवढा मोठा बोगदा, या कोकण रेल्वेवरचा सगळ्यात मोठा बोगदा उक्षी ते बोके इथला गेला. हा व्ह्यू बघा ना, कसला भारी वाटतंय. पूर्ण खाली खोल आणि तिकडे शेतभातं दिसत आहेत. खाली पूर्ण पाणी, वॉटरफॉल आहे. वारा सुटला किती, कसला व्ह्यू वाटतंय बघ ना. तिकडे नदी दिसते. एवढी भूक लागली ना आता विचारू नका, काय भेटेल ते खातोय, चटर पटर काय खातोय. रत्नागिरीची आठवण आहे मुलांना, प्रांजू प्रांजू लहान होते, 2 वर्ष जास्त तरी आम्ही आलेलो.
आणलेले.
2 दिवसात एवढं फिरलेलो ना, मजा आलेली. 5 वाजून गेलेत, जेवायचा टाइम निघून गेलाय. काहीतरी खाऊया, कारण आम्ही आहे ना असं छोटं मोठं काय काय खात होतो, पण म्हटलं ना आता काहीतरी खायलाच लागणार आहे. हां, व्हेज बिर्याणी आहे, त्यात काय जास्त नसतं, थोडासा मसाला असं बघता आणि थोड्या भाज्या भाज्या पण दिसत नाही काय. हा इकडे एक मोठा ब्रिज आहे बघा, किती उंच आहे बघा ना. रत्नागिरी सोडल्यानंतर एवढा उंच ब्रिज लागते. असे मोठमोठे ब्रिज बघायला मिळते तुम्हाला कोकण रेल्वेवरती. भारी ना. वॉटरफॉल बघितलं काय?
बघितलं. आणि जेव्हा अशी गाडी वरून जाते ना ब्रिजवर ना, दाखवतच नाही एखादा ड्रोन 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 तर किती फिलिंग खाली बघतोय.
ड्रोन सारखा फील येतो. इकडे बघा खाली नदी चालले, वरून ब्रिज केवढा उंच आहे.
संध्याकाळचं मला खूप आवडतं.
संध्याकाळचं हवाला वातावरण भारी वाटतं एकदम. गाव मस्त आहे ना, छोटी छोटी गावं लागायला लागले. राजापूरला पोहोचतोय आम्ही.
आली आहे. या गाडीनं आगमन झालेल्या प्रवाशांचं
आमचं स्वागत करतायत इकडे. बरोबर 7 वाजले, 10 वाजता गाडी पकडली आम्ही पनवेलवरून आणि स्वागत करतोय पाऊस येऊन.
बरोबर 1 मिनटं मागे 7 वाजता, 7 वाजायला. 7 वाजता पोचलो आम्ही बरोबर राजापूरला.
कसं वाटलं? फायनली उतरलो.
किती तासाचा प्रवास? 9 तासाचा प्रवास. एकदाचा पोचलो आहे राजापूरला. आणि आता ही ट्रेन मडगावला जाणार आहे. किती वाजतील का माहिती, 10-11 वाजतील का माहिती. एवढ्या ट्रेनने आम्हाला सोडलं तर ट्रेनला पण बायको रे जरा थांबूया जरा ट्रेन जाईपर्यंत. राजापूरला उतरून फोटो बिटो काढलेत, पण इथं आतमध्ये कधी गेलो नाही सिटीमध्ये, पहिल्यांदा जाणार आहे. एवढा आम्ही पायऱ्या चढून आलो खाली. स्टेशन खाली आहे, वरती आलो की आता स्टेशन सगळे नवीन झाले का. रेल्वे उपहारगृह इकडे हा पॅसेज एरिया तिथे मस्त सजवलं आहे. कोकण रेल्वेचे शिल्पकार
मधु दंडवते.
प्राध्यापक मधु दंडवते. रिक्षावाले आपली वाट बघतायत दोन दोन डोळ्यांनी. आणि हा राजापूरचा आपला रेल्वे स्टेशन असा म्हणजे पूर्ण बांधलाय नवीन.
किलोमीटर. हा.
यंदाच झालं उद्घाटन.
नाही, गेल्या वर्षी झालं.
ते राजापूर मस्त वाटतंय पण.
छान.
चला चला जाऊया आपल्याला. म्हणजे बोलतात ना आपली माणसं, मुंबईत यायचे आमचे 400 रुपये एकाचे तिकडे 390, आणि इथून जायचे 400 रुपये आम्हाला रिक्षाचे लागतात. आम्ही ऑनलाईन सर्च केले पण सगळे हायवेवाले होते, हायवेचे
हा गुरुमाऊली ऐका, गुरुमाऊली हायवेलाच आहे. हे राजापूर 20 किलोमीटर.
सिटीमध्ये स्टेशन ते
हा, आणि तिथून परत गुरुमाऊली 6 ते 7 किलोमीटर आहे.
भरपूर लांब आहे. मग फायनली पोहोचलो एकदा आम्ही हॉटेलवरती. rajapur ST स्टँडच्या जवळचंच हे हॉटेल आहे. या जेवायला रात्रीच्या जेवणामध्ये मस्त व्हेज थाळी मागितली, एकदम भारी आहे. वाटाण्याची सुकी भाजी, मेथीची भाजी आहे, त्या उसळ आहे कसली तरी, त्यानंतर भात पापड वगैरे. इकडे सूप मागितलं आहे आम्ही, व्हेज सूप, जरा गरम गरम सणसणीत वाटेल त्याला. आजच्या व्हिडिओमध्ये प्रवास दाखवला तुम्हाला, कोकण रेल्वेचा पावसाळ्यातला प्रवास, आजूबाजूचे नजारे, आम्हाला आलेला अनुभव पूर्ण ह्या प्रवासात तुम्हाला दाखवलेला आहे. प्रवास म्हटला ना की त्यामध्ये भरपूर सारे अनुभव येतात आणि ते अनुभव आपल्याला कायमस्वरूपी पुढे लक्षात राहतात. खूप छान वाटलं, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर गावाकडचा प्रवास झाला आहे, कोकण रेल्वेचा प्रवास झाला आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, कारण की पावसाळ्यामध्ये कोकण रेल्वेने प्रवास करायची मजा काही वेगळीच असते. आजूबाजूला निसर्ग नजारे, परिसर बघण्यासारखे असतात. खूप छान वाटलं. आम्ही आज 2 दिवस थांबणार होतो राजापूरमध्ये. इकडचं मस्त परिसर फिरू, इकडचे काय काय जी मेन मेन स्पॉट आहेत ते आम्हाला जे कव्हर करता येतील, फिरता येतील ते फिरू. नंतर तुम्हाला ते बघायला मिळते आपल्या चॅनलवरती पुढे पण. सो तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटलं कमेंट करून जरूर सांगा. तुमची एक प्रतिक्रिया तर जरूर कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, सी you.